नमस्कार मंडळी, आजपासून दिवाळी सुरू होत आहे. त्यानिमित्ताने थोडेसे विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. मी अविवेकाची काजळी फोडूनी विवेकदीप उजळी, तै योग्या पाही दिवाळी निरंतर. संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी, अध्याय पंधरा, ओवी क्रमांक चोपन्न. संत जनाबाई म्हणतात, आनंदाची दिवाळी घरी बोलावा वनमाळी, घालीते मी रांगोळी गोविंद गोविंद. नामदेव भगवान पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरात गेले आणि देवाला घेऊन घरी आले. ह्याचं वर्णन ते करतात. सण दिवाळीचा आला, नामा राऊळाशी गेला, हाती धरुनी देवाशी चला आमुच्या घराशी. संत तुकाराम महाराज म्हणतात, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील. तुका म्हणे त्यांच्या घरची उष्टावळी, मजते दिवाळी दसरा सण. तर ह्या दिवाळीत नक्की काय करायचं? भरपूर फराळ, खरेदी, भटकंती, नातेवाईकांच्या भेटीगाठी हे सर्व आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर अविवेकाची काजळी दूर करावी असे आपल्याला ज्ञानेश्वर माऊली सांगतात. विवेक सोडून वागू नये. आपल्या मनावरील कुविचारांची काजळी काढून टाकून मन आरशासारखं स्वच्छ करावं. विवेकाचा दीप उजळावा. नीरक्षीर विवेकाने निर्णय घ्यावेत. हीच खरी योग्यांची दिवाळी आहे. आपण सामान्य माणसंसुद्धा योगीच आहोत. योग म्हणजे तरी काय हो? शरीर आणि मन ईश्वराला जोडणे म्हणजे योग. आपण सामान्य माणसे हा योग नक्कीच साध्य करू शकतो. हे कशानं साध्य होईल? सद्ग्रंथांच्या वाचनानं, स्तोत्रपठण केल्यानं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नामस्मरण केल्यानं हा योग सहज साध्य होऊ शकतो. आजच्या दिवाळीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व प्रयत्न करूया की संत ज्ञानेश्वर माऊली यांना अभिप्रेत असलेली दिवाळी आपण साजरी करूया. हॅप्पी दिवाळी न म्हणता शुभ दीपावली म्हणावं. आता तुम्ही म्हणाल की भावना महत्त्वाच्या, ते जरी बरोबर असलं तरी भावना या शब्दांच्या मागून येतात, त्यामुळे शब्दसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. हॅप्पी या शब्दाचा अर्थ आहे आनंद, पण हा आनंद बरेचदा क्षणिक असतो, दीर्घकाळ टिकणारा नसतो, तो तात्पुरता असतो. ह्या उलट शुभ म्हणजे नेहमी मंगलदायक, सदोदित कल्याणकारी असा व्यापक अर्थ आहे. म्हणूनच सर्वांनाच विनंती आहे की हॅप्पी दिवाळी असं न म्हणता शुभ दीपावली किंवा शुभ दिवाळी असं म्हणावं. सर्वांना दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. शुभ दीपावली.